जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये yawal शहरातील सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते गेले आणि त्यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे निवेदन देत yawal नगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी मुख्याधिकारी द्यावा, तसेच येथील एक मनमानी कारभार करणाऱ्या अभियंत्याची तातडीने बदली करावी अशी मागणी करण्यात आली. सदरचे निवेदन गुरुवार दिनांक 3 october रोजी सायंकाळी 5 वाजता देण्यात आले. yawal येथील नगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी मुख्याधिकारी नाही आहे. परिणामी येथे कोणत्याच इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कोणाचाच वचक राहिलेला नाही. परिणामी नागरिकांचे कामं देखील होत नाही व जे अधिकारी आहेत ते मनमानी कारभार करतात. तेव्हा या सर्व प्रकाराला कंटाळून yawal शहरातील सर्व पक्षीय पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालय गाठले आणि जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपसंघटक नितीन सोनार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष कदीर खान, मनसे जनहित राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर, प्रहार जनशक्ती पक्षाचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष शेख आलिमसह सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले व yawal नगरपालिकेत कायमस्वरूपी मुख्याधिकारी द्यावा, तसेच येथील अभियंता सत्यम पाटील हे मनमानी कारभार करत असून त्यांची येथून बदली करावी अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी इंटकचे जिल्हाध्यक्ष भगतसिंग पाटील, शिवसेना शिंदे गटाचे रामभाऊ सोनवणे, काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अनिल जंजाळे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जयेश चोपडेसह आदींची उपस्थिती होती. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 सप्टेंबर 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
आज दिनांक 3/10/2024 रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना yawal नगरपालिकेविषयी निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनाचा विषय होता yawalला कायमस्वरूपी मुख्याधिकारी मिळण्यात यावा, हा एक विषय होता. आणि 2 नंबरचा विषय होता की पाणी पुरवठ्याला जे सत्यम पाटील आहे त्यांची तात्काळ इथून बदली करायची, हे 2 नंबरचं निवेदन होतं. बदली करण्याचं कारण असं आहे की पाणी पुरवठा योजनेमध्ये घनकचरा व्यवस्थापनामध्ये मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार करून ठेवला या सत्यम पाटलाने, याची इथून तात्काळ उचलमागणी करण्यात यावी अशा पद्धतीचं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. सर्वपक्षीय मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि प्रहार पक्ष यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला येणाऱ्या 8 दिवसाच्या आत या सत्यम पाटलाची इथून हाकलपट्टी केलीच पाहिजे. ते साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की मी 2 ते 5 दिवसामध्ये चौकशी करून त्याच्या बदली पारित करतो, असं कलेक्टर महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.